आमच्याकडे बेत आहे आज मटनचा, कारण आमच्याकडे परत महिनाभर आम्ही चैत्र महिन्यामध्ये नॉनव्हेज खात नाही, म्हणून आज सकाळीच मटण आणलेलं आहे. राहिलं आहे फक्त आता एकच दिवस आणि त्यातल्या त्यात आलेले आहेत आमच्याकडे पाहुणे. पाहुणे म्हणजे आमच्या घरातलेच आहेत. माझे धीर आलेले आहेत दुर्वेशला नेण्यासाठी. मग सकाळी सकाळी जाऊन ह्यांनी छान असं ताजं ताजं मटण आणलं आहे, ते मी घालते शिजत. लसूण, कोथिंबीर, मीठ घालून वाटून घेतलं आहे. स्वच्छ मटण साफ करून म्हणजे चिरून वगैरे घेऊन धुवून घेतलेलं आहे. नारावरती मी आता घालणार आहे शिजत. पातेल्याला छान मला आत्याने दिलेली माती लावून म्हटलं आरावरती शिजत घालावं आणि नंतर दुसरी कामं करावी. मला लग्नात दिलेला मसाल्याचा डबा, त्याचं झाकण काय इमर्जन्सी लवकर उघडत नाही, त्याच्यालाच मी बसले होते अपदात. कसं तरी निघालं झाकण. आता मी घालते हळद त्याच्यामध्ये आणि मटण घालते शिजायला. हे बघा, तर सकाळीच आज म्हणलं कसं एकदा भाजी बनवली की मग दुसरी भाजी बनवायची गरज लागत नाही आणि राहिलेला आहे फक्त एकच दिवस, मग काय नॉनव्हेज खाणाऱ्यांना आपलं बनवून द्यायचं काम करायचं. तर म्हणून असा आज आमच्याकडे बेत होता नॉनव्हेजचा. दुर्वेश जाणार आहे आता पुण्याला उद्या, एक दिवस राहणार आज आणि दुसऱ्या दिवशी जाणार आहे दुर्वेश. त्याची शाळा पण आता लवकर चालू होणार आहे, काहीतरी 4-5 तारखेला त्याची शाळा चालू होणार आहे. त्यांना थोड्याशा आधी सुट्ट्या लागतात आणि लवकर शाळा चालू होती आणि परत मे महिन्यामध्ये एक महिना सुट्टी असती त्यांचं, असं आहे शाळेचं. अजून आमच्या गणेशचे पेपर व्हायचे, त्याचे पेपर होऊन त्याचं दुसरं हे व चालू झालं.
तर आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे स्वच्छ धुतलेलं मटण आणि ताट झाकून ठेवणार, त्याच्यावर पाणी घालणार, म्हणजे पाणी ओतायचं ताटामध्ये, वाफेवर छान असं मटण शिजून निघतं. तर तळून झालेलं आहे छान असं. कोथिंबीर, लसूण सगळं एकत्र करून घेतलं आहे मी. त्याच्यात घालते मटण आता शिजायला, कारण थोडासा वेळ जातो चुलीवर म्हटलं की. हे बघा, नंतर बनवायचे मासे. तुम्हाला दाखवणार आहे मी मासे. आम्हाला आमच्याकडे ना म्हणजे आमच्या मामांचे भावकीतलेच आहेत ते, भाऊ जरी म्हणलं तरी चालेल, मामांचे लागतात. त्यांनी काय केलं आहे, त्यांनी शेततळ्यामधून का तळे बहुतेक तळ्यामधून आणून दिलेत वाटतं मासे. खूप सारे असे मासे आहेत. त्यांना आता साफ करावं लागणार आहे चिरून वगैरे, कारण साफ केलेले नाही आहेत, असेच आणून दिलेत. मग त्याला धुवून काय करायचं आहे आता, हे तर नाही आहेत घरी, हे गेलेले ट्रॅक्टर घेऊन. आणि नंतर मग काय करायचं आहे, त्यांना साफ करून सगळं मीठ हळद लावून ठेवायचं आहे. पण आता हे चालू आहे माझं काम. आणि नॉनव्हेज म्हणलं की हे बघा, हे वाघ आहेत आमची, कसे पिसाळल्यागत करायला लागलेत बघा. तरी खायला टाकलेले त्यांना. आणि आमचे ससे भाऊ, तर मग आमच्या भाऊंनी काय केलं, हे माझे दीर आहेत जे मासे साफ करतायत का, त्या माशांना ना खूप सारा चिखल लागलेला होता. मग स्वच्छ त्यांनी त्यांना काय बाकीचे साफ नाही करतायत, फक्त वरून धुवून त्यांनी छान स्वच्छ पाण्यात घालून पाटीखाली झाकून ठेवलं, कारण मांजरं सगळे मासे पळवून येतील. आणि इकडे धावपळ चालू आहे सगळ्यांची, शेळ्यांना पाणी ठेवायची. मामांनी काय केलं, जेवण केलं आणि जाऊन शेळ्यांना घेऊन फिरवून आले उन्हाच्या आधी. तरी ऊन झालेलंच आहे, पण काय होतं जरा फिरवलं ना मग पाणी पितात आणि बसतात मग, नाहीतर मग काय करतात, खूप त्रास देतात घरी. मग किती पण गवत आणून टाका, त्यांना काही उपयोग होत नाही. आणि दुर्वेश एक दिवस राहिलेला आहे म्हणून छान असा एन्जॉय करतोय, पळतोय. त्याला ते पिल्लू पकडायचे, आमच्या चंद्राचं जे पांढरं पिल्लू आहे ते काय झालं आहे तिच्या मागे गेले, पण त्याला काय मागे पाठवायचं नाही. त्याला काय एवढं ऊन आहे ना सहन होत नाही आणि ते काय अजून गवत वगैरे पण खात नाही. शेळ्यांना भरपूर पाणी पितात, घरी आलं का एक दोन टप तर पाणी सगळे मिळून पितात. हे बघा, त्याला खूप आवडतात अशी पिल्लं घ्यायची, उचलायची आणि बसायचं. तर हे बघा, हा आहे दुर्वेश, म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा आहे. म्हणजे आम्ही कसं आहे, दोघी बहिणी बहिणी जावा जावा आहोत, त्यामुळे हा आहे माझ्या बहिणीचाच म्हणजे दिराचा मुलगा आहे. तर त्याने हे बघा ते पिल्लू उचलले, त्याला घेऊन जायचं आहे आतमध्ये कोंडायचं आहे, कारण काय होतं ते आईच्या मागे जाते. ही जोड कुठं निघाली काय माहिती मायलेकराची. हे दोघं, हे हिचं बोकड आहे बघा, गेले रिटर्न. थोडं अजून मामा फिरवतील आणि आणून बांधतील. मग काय छान दुपारी जेवणाचा जो बेत केलेला आहे मग सगळे मिळून जेवण करतील. आमच्या दोघींचं चालू असतं सारखं काम, रानातलं नसलं की घरचं. काय भेंडी तोडायची नव्हती, भेंडी कालच तोडलेली होती. आत्याने बाजार सगळ्या इकडे घेतल्या आणि आत्यांचं चालू आहे सडा मारायचं. कंटाळा आलेला आहे आम्हाला हा सडा मारून आणि सारवण करून, कारण सारखं उकलते उन्हामुळे आणि सारखे सडे टाकावे लागतात, सारवावं लागतं. ते आत्याकडंच काम असतं, कारण माझे दुसरं काम चालू आहे. मी आता धुवून काढली कपडे, स्वयंपाक बनवला आणि कपडे धुतली. मला जायचं आहे जरा थोडंसं, आमचं गटाची कामं असतात तिकडे जायचं आहे, कारण आम्हाला गटातून मिळालेलं आहे बेड.
गांडूळ खताचा बेड मिळालेला आहे, तो मला आणायला जायचा आहे माझ्या मैत्रिणीचा आणि माझा. मग मी जाणार, कपडे वाळत टाकणार, ह्यांना सगळ्याला जेवायला देणार आणि मी जाणार तो गांडूळ खताचा बेड आणायला, कारण तो बेड मला परत भरायचा आहे खताने पूर्ण. जे काही पाला पाचोळा हे टाकून ते भरून ठेवायचं, म्हणून मला तो घरी घेऊन यायचा आहे. आत्याने छान सगळे यायच्या आधी सारं हे करून घेतलं, सडा मारून घेतला. पोरं त्यांना नंतर जायचं आहे पोहायला. मग पोहून आले की सगळेजण जेवणार, कारण तोपर्यंत भूक लागत नाही मला. दुर्वेश आधी बोलला पोहायला जायचं, कारण आज लास्ट दिवस आहे इथं. मग तो म्हणला चला मला पोहायला, त्याला पोहायला शिकवतोय आम्ही, त्याला पोहायला येत नाही म्हणून. आणि मग जाणार आहेत आज गणेश आणि दुर्वेशच जाणार आहेत, तन्वी काय जाणार नाही आहे. माझं चालू झालं ते कपडे, मी कपडे वाळत टाकत होते. ऊन झालेलं आहे खूप सारं. आणि इकडे बघा आत्यांचं चालू आहे सडा मारायचं. म्हटलं कपडे वाळत टाकून झाली की मग तोपर्यंत सगळेजण येतील आणि मग सगळ्यांना जेवायला वाढता येईल. छान असं सडा मारल्यानंतर केवढं छान दिसतं, पण हे असं राहतच नाही. उन्हामुळे काय होते, उकलून जाते सगळं. रोज तेवढाच फुपाटा झाडायचा आहे, असं आहे आमचं सगळं. खरबुजाचे वेल छान असे उचललेले आहेत आणि तिकडचे खरबूज पण आम्हाला काढायचे आहेत आज. बघूया काय होतंय. भाव खूप सारा उतरलेला आहे, पण आता काय करायचं, जे आहे ते काढून तर द्यावं लागणार आहे. मग त्याच्यामुळे आज काढायचं आहे. भेंडी काय काढायची नाही, बघायचं थोडंसं पाठवून बघायचं आहे आम्हाला कोल्हापूरला की काय भाव मिळतो आहे. भाव सगळीकडेच उतरलेला आहे खरबूजचा. आमचा दरवेळी असाच प्रॉब्लेम होतो, आम्ही काहीतरी करायला जातो आणि ज्यावेळेस ते येतं त्यावेळेस भाव काय नसतो. खरं तर कुठलीच गोष्ट नशिबाच्या पुढे नसती, हे आता मला कळालेलं आहे. पण चला जाऊ द्या, काय असेल त्याला तोंड तर द्यावं लागणार आहे. आणि इकडे बघा आत्यांचा सडा मारत मारत आत्या इकडे आलेले आहेत. आणि हे बघा आली फौज पोहून, गणेश आणि दुर्वेश कॅन घेऊन जातात, तिथं आहे ना शेततळे, ते पोहून येत आहेत. तर दुर्वेश बोला चला लास्ट दिवस आहे तर आपण जाऊयात. तर आले बघा कॅन्ड आपल्या आपल्या हातात घेऊन, भाऊ त्यांना घेऊन गेलेले होते. हे बघा आमचे दुर्वेश शेठ, हे बघा काहीतरी नवीन करून दाखवतो व्हिडिओमध्ये. व्हिडिओ काढत असलो आम्ही की त्याला आवडतं असं काहीतरी करायला. तर आता ह्यांना सगळ्याला मी जेवायला वाढणार. तर सगळ्यांना जेवायला वाढलं. मी जाऊन आले ते घेऊन गांडूळ खताचा बेड आणि मी चालली डोक्यावरती काटा घेऊन, कारण वजन करायचे ते खरबूज काय करायचे आम्हाला गोणीमध्ये भरून त्याचं वजन करायचं आहे. 20-20 किलोच्या गोण्या भरायच्यात. तर असं काढून झालं होतं, म्हणजे पूर्ण काढलेलं नाही आहे, थोडेसेच आम्ही काढले, थोडे पाठवून बघायचे आधी. खरं तर आमचा अख्खा प्लॉट हा काढायला आलेला आहे, सगळे खरबूज झालेले आहेत. पण थोडासा एंडला प्रॉब्लेम काय झाला की थोडं आळीनं हे केलेलं आहे आमच्या खरबुजांना, एवढं सांभाळून पण शेवट आळीनं थोडंसं प्रॉब्लेम केलाच. फळं थोडी खराब केलेली आहेत, म्हणजे एवढी ही फळं खराब झाली सगळी. बाकीचे आम्ही भरले आहेत, 20-20 किलोच्या पिशव्या भरल्या आहेत. आता हे काय शेळ्यालाच खायला चारावे लागणार आहेत हे करून चिरून.
आत्या तिकडे आहेत, आत्या गवत घेत आहेत. त्या मिरचीमध्ये ना थोडंसं गवत झालं आहे, मग आत्या ते गवत घेत होत्या. आता मिरचीला पण छान अशी फुलं लागली आहेत. आणि झाला असा प्रॉब्लेम की गवार खूप छान आली. मी दाखवेल तुम्हाला गवारीत गेल्यानंतर. पण गवारीला पाणी कमी पडते. बघायचं त्याचा आता त्याला थोडेसे रेनपाईप वगैरे बसवून तिला आणावी तर लागणार आहे, कारण नंतर काय काम नसतं आम्हाला. मग गवार वगैरे मिरची तोडली, मिरची खूप छान आली, काळीभोर मिरची आली. आणि हितली जी खरबूज आहे ती काढलेली होती. मस्त अशी काकडीला पण फुलं लागली आहेत. इथं मी काय केलं होतं, मी तुम्हाला बरेच वेळा म्हणले मी व्हिडिओमध्ये की मी मिरचीमध्ये ना काकडीचे बिया लावलेल्या होत्या, त्याला बघा छान फुलं लागली आहेत. पण काकडी कधी लागते काय माहिती. आणि मिरचीला पण फुलं लागली आहेत, म्हणजे नंतर मिरची, काकडी आणि गवारसोबतच चालू होईल. आणि हा प्लॉट खरबूजचा म्हणजे संपेल तोपर्यंत. तर खूप सारी खरबुजं लागलेली आहेत. हे बघा, थोडीशी खराब झाली आहेत आमची खरबुजं ह्यावेळी, पण खरबुजं केवढी मोठी मोठी आहेत बघा. बरेच दिवसांनी मी तर बघायला आली आहे, कारण मध्यंतरी काय मी आलेच नाही इकडे. आणि थोडंसं मध्ये पाऊस झाल्यामुळे बहुतेक आळीनं अटॅक केलेला असणार आहे, त्याच्यामुळे खरबुजं थोडीशी खराब झाली आहेत. जास्त नाही पण थोडीशी झालेली आहेत. आता काय थोडंसं दुष्काळात तेरावा सहन तर करावं लागणार आहे. मग काही अशी खरबुजं ह्यांनी काढून टाकली होती मध्ये. आणि आमचे भाऊ आले की बसत नाही, भाऊ म्हणजे दीर, आम्ही त्यांना भाऊ बोलतो. ते आले की आम्हाला सगळी कामं करू लागतात. जे काही रानातले जे आमची काही कामं आहेत ते सगळे करायला ते मदत करतात. त्यांना खूप आवडतं गावाला राहायला, काम करायला सगळंच आवडतं. मग ह्यांनी काय केलं, असं पुढे पुढे काढत गेलेत बघा. ही सगळी खरबुजं काढून मध्ये सोडली. आता इकडून सगळी खरबुजं काढायला आलेली आहेत. हे बघा केवढे मोठे मोठे खरबूज आहेत. ह्याचा वास एवढा सुटला आहे खरबूजचा, म्हणजे आमच्या घरापासून थोडंसं लांब आहे, पण आमच्या घरच्या त्या साईडला वास येतो वाऱ्याने या खरबूजचा. तर ह्यांचं दोघांचं चालू आहे, तिघांचं पॅकिंग करायचं. तर असं म्हणजे तरी आम्ही एक 200 किलो माल पाठवलेला आहे. आणि हा एवढा सगळा माल आता खराब, म्हणजे हा खराब नाही आहे, फक्त त्याचं जे कातडं असतं त्यालाच थोडंसं आळीनं हे केलं आहे. पण ते आता आपल्याला माहिती आहे, जे घेणार त्याला काय माहिती आहे. तर असे बघा इकडं पोत्यात भरून ठेवलं आहे, वजन करतात. आता लवकरच गाडी येईल. आणि ही खरबूज चाललीत आमची कोल्हापूरला. नाहीतर आम्ही नंतर काय करणार आहे, बार्शीलाच सगळी नेऊन देणार आहे. पण आता थोडंसं हे असल्यामुळे, सण असल्यामुळे थोडं थांबलो आहे. एवढं सण झाला की मग आम्ही लवकरच खरबूज नेणार आहोत बार्शीला. बघूयात आधी कोल्हापूरला एवढी पाठवून काय भाव, पण त्यातनं पण भाडं जातं. दिवस मावळलेला होता आमचं, झालं तर सगळं हे करून. आता गाडी येईन, मग गाडीमध्ये खरबूज पाठवतो. हा आजच्या दिवस ना खूप सारा एन्जॉय करणार आहे बघा. आता सायकल, तिथे काय होतं रस्त्याला गाड्या खूप असतात म्हणून आई काही सोडत नाही खेळायला, फक्त ग्राउंडमध्येच. आणि मग इथं आलं की याचं मस्त मजा असते सायकल खेळायची, त्याला खूप आवडते सायकल खेळायला. तर चालू आहे त्याचं सायकल खेळायचं. गणेश कुठे गेला काय माहिती, थोडी आम्हाला मदत केल्यासारखी म्हणजे करू लागल्यासारखी केली आणि गेला कुठेतरी. मामा, मी, आत्या, आत्याने काय गवत घेतलं. आम्ही तिघा चौघांनी मिळून ही खरबूज एवढी बाहेर काढली.
खरं तर काढायला वेळ लागत नाही, म्हणजे झाडाची काढायला वेळ लागत नाही, पण बाहेर तिथून काढायला खूप सारा वेळ जातो. मला खरबूज बघून खूप सारं टेन्शन आलं होतं. तर काय करायचं, टेन्शन सोडायचं बाजूला आणि संध्याकाळी बेतचं बघायचं. मग जे काय सकाळी मासे आणलेले होते त्याला छान ह्यानी मला साफ करून दिलं. मासेचे पीस वेगळे आणि ते जे असतात ना मुंडकी, त्याचा रस्सा बनवायचा, मग ती वेगळी. मग त्याला मी छान हळद, मीठ, मसाला लावून ठेवलं होतं. भाकरी पण बनवायची आहे. तिकडे तेल ठेवलं आहे, गणेशला भूक लागली म्हणून आधी तळायला घेणार आहे. तर बेत होता छान असा शेवट, महिन्याच्या शेवट दिवशी आणि एक महिन्यानंतर बेत परत करायचा होता, म्हणून आज मासे बनवलेले होते. खूप छान असे तळलेले चुलीवरचे मासे, भाकरी आणि थोडासा माशाचा रस्सा मी बनवणार होते. रस्साच राहिला फक्त बनवायचा. इकडे तन्वीने आमच्यासाठी छान असा भात बनवलेला होता, मस्त सोयाबीन पनीर घालून फ्राईड राईस, तिचा कसला फ्राईड राईस तिनं बनवला होता. आणि इकडे तिने आमच्यासाठी छान अशी गॅसवर बनवलेली पनीरची भाजी. तर आमच्या तन्वीने बनवलेली पनीरची भाजी कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी इकडे फोडणीला घातलेला आहे माशाचा रस्सा. थोडासाच माशाचा रस्सा बनवला आहे, कारण काय उद्या फेकूनच द्यावं लागणार आहे खायचं नसल्यामुळे. तर मग आमच्या ह्या चुलीवरचा स्वयंपाक कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगत जा. माझ्या व्हिडिओ कशा वाटतात ते पण सांगत जा. तर सगळे छान असे संध्याकाळी जेवण करायला बसले. तर आमच्या दुर्वेशला पण आवडत नाही नॉनव्हेज जास्त. गणेश आमचा मास्टर आहे नॉनव्हेजला. तर सगळे छान सगळ्यांना जेवायला वाढलं आणि आता ह्यांची जेवणं झाली की मग आम्ही पण जेवण करायला बसणार. तर या सगळ्यांनी छान असं जेवण करायला.